नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज स्वामी तुमच्याशी काही महत्त्वाचं बोलत आहेत. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्याल तर तुम्ही भाग्यवान आणि स्वामींचे प्रिय भक्त, प्रिय बाळ, प्रिय बहीण बनाल. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहे की बाळा, मला माहिती आहे तू सध्या खूप भीत भीत जगत आहे. तुझ्यासोबत खूप वाईट गोष्टी घडत आहेस. तुला वाटत आहे की तुझ्यासाठी कोणतरी रक्षण करणारा तुझ्या मागे हवा आहे. पण ताई, बाळा, मी जो शब्द तुला सांगत आहे तो तू विश्वासाने आणि प्रेमाने, आदराने ऐकून घे. या जगामध्ये तुझ्यावर प्रेम करणारे खूप मिळतील, तुला साथ देणारेही खूप मिळतील, परंतु तुझ्या वाईट वेळेमध्ये तुझ्यासोबत सोबत असणारे आणि तुझ्या साथ देणारे कोणीच मिळणार नाही. त्यासाठी तुला सक्षम बनावे लागेल. आजचा दिवस हा पवित्र नात्याचा, पवित्र धाग्याचा जरूर आहे, परंतु तो काळ वेगळा होता, जिथे द्रौपदीला मदत करण्यासाठी, द्रौपदीचे रक्षण करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण धावत आले. तो काळ वेगळा होता, मर्यादा जपली जात होती. पण आत्ताचा काळ पूर्णपणे बदलला आहे. मर्यादा हा शब्द ऐकायला मिळणार सुद्धा नाही. त्यामध्ये तुझं जीवन व्यतीत होत आहे आणि तू या कलियुगाचा भाग बनली आहेस. तर बाळा, माझे रक्षण सदैव तुझ्या सोबत आहे. माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. कुठेही तुझ्यासोबत घात होणार नाही. कुठेही तुझा गैरफायदा कोणी करणार नाही. हा आशीर्वाद मी तुला देत आहे आणि तुझे रक्षण करण्याचे मी वचनही देत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळी कोणीतरी येईल आणि तुझे रक्षण करेल, तुला संकटातून बाहेर काढेल, हा विचार मुळात काढून टाक. सध्याचे ताजे उदाहरण घे. इथे पैसा विकला जातो, पैशाने माणसं विकली जातात. इथे श्रीमंती खूप टिकून राहते आणि गरिबीला कुठेही मोल नाही. तू कुठल्या थराला जाणार आणि तुझ्यासोबत लोक कसे वागणार हे कोणीच सांगू शकत नाही. मग स्वतःच्या मनगटामध्ये बळ आण, बाकी सर्व माझ्यावर सोपव. स्वतःला भक्कम बनव. येणाऱ्या परिस्थितीमध्ये ठाम राहायला शिक. मागे घेऊ नकोस. कोणीही तुझ्यासमोर कितीही शत्रू, कितीही मोठा व्यक्ती आला, कितीही मोठं संकट आलं तर त्याला दोन हात करण्याचं सामर्थ्य मी तुला देत आहे. बाळा, येणारी पिढी तुझ्याबद्दल काय विचार करावी आणि तुझ्या मुलांनी तुझा काय आदर्श घ्यावा हे तुला स्वतः ठरवायचे आहे आणि तुझे अस्तित्व तुला तयार करायचे आहे. हा दिवस जसा देवाने त्याच्या बहिणीसाठी व्यतीत केला. भगवान श्रीकृष्णाने स्वतः जाऊन अबला नारी म्हणजेच येणाऱ्या संकटात स्त्रीने कसे रक्षण करावे ह्याचेही अनमोल ज्ञान दिले आहे. फक्त माझ्यासोबत कोणीतरी आहे, माझे रक्षण करेल, मी स्त्री आहे, माझ्यामध्ये हिंमत नाही, हा जो तू विचार मनात घेतला आहेस तो तू सर्वात पहिले काढून टाक, तरच देव तुझ्या मदतीला येईल. स्वामी सांगतातच की देवही त्यांचीच मदत करतो जो सर्वात पहिले स्वतःची मदत करतो, जो हिंमत जुटून येणाऱ्या संकटाला सामना करण्यासाठी दोन हात करायला मागे पुढे पाहत नाही, त्याला स्वामी प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. कितीही मोठे संकट आले तरीही स्वामी त्यांना हारू न देता त्यांना प्रोत्साहन देतात. आणि बाळा, तेच काम मी तुझ्यासोबत आज करत आहे. तुझे मूल, तुझ्या बहिणीचे मूल किंवा तुझ्या घरातील कुठलीही स्त्री असेल तर आजच्या समाजात सुरक्षित आहे का याचा विचार कर. इथे किती दलिंद्री आणि किती वाईट विचारांचे लोक आहेत हे तू समजून घे, कारण मनाची जी दलिंद्री आहे ती कोणीही काढू शकत नाही. तू कधीही जग बदलण्याचा विचार पहिले करू नकोस. तू सर्वात पहिले तुला बदल, तुझ्यामध्ये ती शक्ती आण, जग आपोआप बदलेल. तुझ्यामध्ये ते सामर्थ्य आण, तुला जग सामर्थ्यशाली झालेले नक्कीच दिसून येईल. आणि तुझे, तुझ्या परिवाराचे, तुझ्या परिवारात असणाऱ्या प्रत्येक स्त्रीचे रक्षण तू एकटी करू शकशील इतका आत्मविश्वास तुझ्यामध्ये निर्माण कर. माझी भक्ती करतेस, माझ्यावर प्रेम करतेस, याच्यामध्ये मला गर्व आहे. मी तुला साथही देत आहे आणि तू करत असलेल्या भक्तीची मी किंमत करत आहे, त्याचे तुला श्रेयही देईन. पण बाळा, माझा हा जगाचा अंत पाहून मन खूप तुटत आहे. मला प्रत्येक स्त्रीची, प्रत्येक मुलीची आणि प्रत्येक बालिकेची चिंता आहे. बाळा, मी तुला या संदेशातून हे सांगत आहे की जीवन जगणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे, तो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. परंतु आजचं जग हे कलियुगाच्या बाजूने जात आहे. जगाचा अंत जवळ आला आहे, त्यामुळे वेगवेगळ्या वाटा तयार होतात आणि त्यामधून अशी वाईट कृत्य, पापाची घडे भरली जातात. तो पापाचा घडा भरला की या पृथ्वीचा नाश नक्कीच होणार आहे, तो कोणीही रोखणार नाही. आणि त्यामध्ये मानवजातीचा सर्वात पहिले इतका वाईट अंत होणार आहे की ते मानवजात विचार आणि कल्पनाही करू शकत नाही. मानवजातीने आपल्या कल्पनेच्या बाहेर जाऊन सर्व प्राणी मात्र निसर्ग या सर्वांचा ऱ्हास केला आहे आणि शेवटी आता तो स्त्री जातीचाही नाश करण्याच्या मागे आहे. परंतु तुझ्यामध्ये ते बळ आहे, तू दुर्गा आहेस, तू देवी आहेस, तुझ्यामध्ये सर्व सामर्थ्य आहे, ते तू वापर. ज्याप्रमाणे दुर्गेने राक्षसांचा वध करून तिचे अस्तित्व तयार केले, वाईटाचा नाश केला, तेच तुझ्यामध्ये तयार करायचे आहे. तुला यशस्वी व्हायचे आहे तर सर्वात पहिले तुला तुझी ढाल बनावी लागेल, तुझा रक्षण करता तूच बनावे लागेल. इथे प्रत्येक पुरुष सारखा आहे हे सांगता येणार नाही, पण जो कोणी पुरुष हे वाईट कृत्य करत आहे त्याचा त्याच्या परिवाराचा काय विचार आहे हे कोणी सांगू शकत नाही. कारण आपल्या हातामध्ये इतकंच आहे की आपण आपल्या मुलांना, आपल्या मुलींना समाजामध्ये कसे जगायचे, कसे धडे द्यायचे हे आपल्या हातात आहे. पण पुढच्या व्यक्तीने कसे वागावे हे आपण ठरवू शकत नाही आणि पुढच्या व्यक्तीला तसे वागण्यासाठी आपण जबरदस्तीही करू शकत नाही. त्यामुळे आजचा रक्षाबंधन फक्त धाग्याचा नसून तुझ्या मनाला भक्कम बनवण्याचा आशीर्वाद मी देत आहे. तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहेस कारण तुझे माझ्यावर प्रेम, विश्वास आहे आणि स्वामींनी दिलेला प्रत्येक शब्द पाळणार आहे. कारण मला तू दुःखात असलेली, तू त्रासात असलेली पाहणार नाही. कारण तुझ्या पाठीमागणारे असणारे तुझे बंधू, तुझे माता पिता हे तुझ्यासाठी चांगलाच विचार करतात हेही मान्य आहे. परंतु हे जग तुझ्यासाठी चांगलेच आहे हे मी कधीच मान्य करत नाही. पहिले तुझे मन भक्कम बनव, तुझ्या मुलींना, तुझ्या बहिणीला तू स्वतः सक्षम बनव. तुझ्या मनगटामध्ये बळ असेल, तुझ्यामध्ये जर अंगामध्ये वाघिणीचं रक्त संचारत असेल तर कुठल्याही देवाची आणि कुठल्याच मंत्राची तुला गरज पडणार नाही. फक्त दिलेला शब्द ठाम पाळ, स्वतःमध्ये योग्य बळ तयार कर आणि येणाऱ्या परिस्थितीला दोन हात करण्यासाठी पुढे राहा. ती आत्मसन्मान, तो मान सन्मान तू गमावू नकोस. या समाजाचा तू एक भाग आहेस. तो भाग तू पूर्णपणे जीवन जतून व्यर्थ करू नकोस. कारण बाळा, माझे तुझ्यावर प्रेम आहे, विश्वास आहे. माझी आशा आहे की ती सुखात, आनंदात, ऐश्वर्यात जीवन जगत राहावे. हा आशीर्वाद तुझे रक्षण करेल आणि तुला योग्य पाठबळ देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.